आज विजय नाहीये पण त्यांना आरामखोर इतकी मस्ती करायचा आणि ते सुद्धा संध्याकाळी सातच्या नंतर कमाल कमाल वी मिस विजय वी मिस विजय रात्री रात्री हो रमेश पण सात आठ नंतर आम्ही पिक्चरच बॅकअप नंतर मग जी काय धमाल निघायची सगळी काळेला मी तिला जास्त काय रेक्ट बोलायचो नाही तेव्हा कारण पहिलं पिक्चर होत ना जरा लाजायचो तुम्ही सांगता ना तिथं पुढे करून जरा आलं सांग ना या सीन मध्ये जरा अजून मग तो तिला बोलला जरा अजून हात ते आयोग त्यांनी सांगितले आता बोल अरे किती रडायचं रडायची काय पाईप लावायचं काय नाही डोळ्यात पाईप लाई म्हणजे या सिनेमानंतर त्यावेळी रडारडीला पहिल्यांदाच मी फेस करत होती एवढी रडारड लेख चालली सासरल्यानंतर पण त्यानंतर दोनशे सिनेमात हीच रडारड कंटिन्यू होती <laughs> मायरच्या साडीच्या पुण्याईवर आणि फॅन मोमेंट्स म्हणशील तर मी आत्ता जसं अजिंक्यने अक्षय कुमारचा किस्सा सांगला किंवा oh. त्याच्या सेटवरचा तसं मी गोव्यात एका ॲडचं पॅराशूटचं शूट करत होते आणि कळे ना बरेच जण होते मी mm -hmm. की त्यामुळे ॲडमध्ये नवीनच अमित शर्मा डिरेक्टर त्याची ॲड होती आणि बघायला लोक गोव्यातले असल्यामुळे मराठी लोक बरेच यायला लागले त्याला कळे ना आज सेटवर एवढी गर्दी आणि मलाही नाही खरंच रिअलाईज झालं की मला बघायला येत आहेत लोक म्हणून म्हणजे ही आत्ताची तीन चार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे हो oh, म्हणजे मला खरंच हे नवलं होतं वाटत होतं की कमाल लोकांची म्हणजे काय प्रेम आहे ते त्यालाही कडे ना सेटवर ॲड फिल्मच्या सेटवर कोणीही इथे काय असे स्टार नाही आहेत आणि लोक का आहेत शूटला मग त्याला लक्षात आलं आणि अगदी त्याने अप्रिशिएट केलं असे आणि लता दिदींचा किस्सा सांगेन की दिदींनी फक्त माझ्या सिनेमासाठी माझं माहेरच्या साडीमधलं काम किंवा मी त्यात आहे म्हणून प्रेमापोटी काही एकही रुपया न घेता त्या गायल्या काय आता फल गोव्याचं गोवा मराठी फिल्म माझी तीन पिक्चरचं प्रीमियर होतं तिकडे एक सुभाष गेंची होती आणि दोन लंडनमध्ये आम्ही केलेल्या तिन्ही लंडनमध्येच होतं आणि एका एक चित्रपटाला सी एम आले होते आत्ताचे जे प्रमोद सावंत म्हणजे हा तुम्हाला ऐकण्यासारखा किस्सा आहे आणि आम्ही सगळे त्यांना भेटलो वगैरे मग त्यांची भाषण होती प्रमोद सावंत पहिल्यांदी म्हणाले की अजिंक्य ची आज तीन पिक्चर वगैरे आहेत तिकडे पण त्याचा माहेरची साडी हा चित्रपट आजही लोक विसरणार नाहीत आणि विसरलेले नाही आहेत म्हणजे आय वॉज झॅप्ड म्हटलं अरे आणि ते सुद्धा यंग आहेत प्रमोद सावंत यंग oh. पर्सन oh. yeah. पण yeah. yeah. त्यांच्याकडून सुद्धा जर माहेरची साडीची आठवण आज काढू शकतात ते तर इट इज म्हणजे पीपल लाईक जसं त्यांनी सांगितलं की लोक शिवाय कोणके साहेबांना विचार फोन करून सांगायचे तुला ह्या शिव्या दिल्या तुला इथे त्या तशी बाई बोलली कोणी असं मी ऐकलंय की आमच्या ह्याच्यात सीन चालू होते आणि बाळ रडायला लागलं आणि ते डिस्टर्ब व्हायला लागलं म्हणून त्याच तोंड दाबून ठेवलं होतं पोराच बाळ गेलं हो थिएटर मध्ये फॅन मुवमेंट म्हटलं तर मी मग अशी म्हटलं तसंच की आजही कुठेही गावाखेड्यांमध्ये गेलं किंवा कुठेही गेलं जिथे मराठी क्राऊड आहे जास्त इंटिरियर महाराष्ट्रामध्ये तर खूपच प्रेम लाभलय या माहेरची साडी या सिनेमाला आणि मला बिजली बिजली आणि तुम्ही ट्रॅक्टर कसा चालवलात वगैरे आज विचारतात अजूनही विचारतात की ट्रॅक्टर कसा चालवलात वगैरे एक वेगळंच काहीतरी एक मजा आहे आणि एवढ्या वर्षानंतर त्या सिनेमासाठी माझी आठवण काढणं मला खरंच खूप छान वाटतं पण गट्टी कशी जमली तुमची सगळ्यांची त्यानंतर त्यानंतर स्ट्रॉंग झाली आधी नाही प्रणाली एकतर ना मी खर तर विजय कोणके चारू वगैरे म्हणेन की शूटच प्लान एवढं सुंदर केलं होतं की सकाळी हो चारू पण गेला सात ते अकरा ते बारा वाजेपर्यंत शूट करायचो परत बारा ते तीन वाजेपर्यंत गॅप असायची कारण ऊन भरपूर असायचं आणि परत तीन साडेतीन ला शूट सुरू व्हायचं ते रात्री नऊदा पॅकअप व्हायचं तो मधल्या वेळात आम्ही सगळे कॅरम पत्ते एवढी धमाल करायचो ना म्हणजे या सिनेमाची आठवणी फार सुंदर आहे मराठी चित्रपट तेव्हाचा जो एकच एक, एक एकत्रितपणा होता ना तो खरच खूप सुंदर होता तो आता कुठेतरी मिसिंग आहे खरं सांगायचं तर तेव्हा आम्ही एकत्र असायचो आणि काय एक पिक्चर एका मध्ये संपवायचं त्यामुळे पस्तीस एक दिवस सगळे एकत्र धमाल करायची पिक्चर संपला कधी कळत नव्हतं तसंच हा पण कळला कळलाच नाही कधी संपला ते तो किस्सा सांग ना गाण्याच्या वेळेस राजीव राजीव गांधी हो सांग तो सांग मला पुण्यामध्ये ग्वालेर पॅलेसमध्ये शूटिंग आणि गाण्याचं होतं नेस्ली मायाची साडी ही जाते होते असं आहे त्यावेळेस त्या दिवशी सगळं लाईटिंग बिटिंग सगळं केलेलं बंगल्याला कम्प्लीट आणि न्यूज आली सकाळी की राजीव गांधी गेले त्यामुळे धडाधड पुणे शहर बंद झालं पुणे शहर बंद झालं सगळं सगळी दुकानं बिकाने सगळं बंद कम्प्लीट अरे आम्हाला चहा पण नाही काही नाही तर काहीच नाही मग दादांनी ते हॉटेलवर नेहमी उतरायचं ना तिकडे श्रेयसवर तिथून मग दुधाच्या पिशव्या आणसं बिंच पाठवली चहा वगैरे सगळं त्या दिवशी आम्ही फक्त बसून होतो शेवटचा दिवस तर मग आता काय करायचं आणि एंड पिक्चरचा तर मग विक्रमने एक मिटिंग बोलवली सगळ्यांची तिथे एकत्र आले ते बोलले हे बघा आपण इतका छान प्रकारे हा शूटिंग केलंय पिक्चर आणि राजीव गांधी जाणं हे काय विजू विजूचं काय त्यात दोष नाही अलग लक्षात त्यामुळं आता आपण सगळ्यांनी आपले काही शेड्यूल असतील ते कॅन्सल करा आणि हे पिक्चर कम्प्लीट करा हे गाणं मी पण फोन करून मी कॅन्सल करतो होते हिंदी पिक्चर होते ते पण सगळे कॅन्सल केले त्याने आणि त्यामुळं त्या दिवशी ते गाणं मग दुसऱ्या दिवशी आमचं पूर्ण झालं पिक्चर सांगतो निश्चित या एंडिंग नोटला ना मला आता जशी आठवण तुम्ही सगळ्यांनी जी मिस करतोय आपण सगळ्यांना पण युनिवर्सने प्रत्येकाने एक पटकन बोलून घ्यायचंय त्यांच्याशी आज आपण जमलो येते त्याने आम्ही त्याला त्याला मिठी मारेन मी आज म्हणजे या सगळ्यांनाच इतकं प्रेम आमचं एकत्र जरी आम्ही दररोज फोन करत नसलो तरी तो जर आज समोर आला तर म्हणजे कदाचित मला काहीच सुचणार नाही एवढा आनंद होईल त्याला बघून दोघांनाही विजयला म्हणा किंवा रमेशला म्हणा किंवा आशालताबाईंना म्हणा या सगळ्यांचं प्रेम इतकं खूप खूप छान म्हणजे आता सुद्धा मला विचार काय बोलाल मी तर आशालतांचे लेखच होते मी खरंच सांगते म्हणजे इवन शेवटचं त्यांच्या मला करायची संधी मिळाली मी हे म्हणेन आणि विजयजी आणि रमेशजी पण खूप जवळचे मित्र होते आज मिस करतोय त्यांना असं वाटतं पुन्हा या आपण बाहेरची पाहणे साडी टू करूया आमची वय वाढली तरी माझा पहिला चित्रपट ऍज अ हिरोईन आणि रमेश भाटकर विलन असं आमचं कॉम्बिनेशन आणि नंतर कितीतरी सिनेमे कितीतरी नाटकं म्हणजे आम्ही एकत्र काम करतच राहिलो आणि विजय चव्हाण त्याच्याबरोबर पण किती सिनेमे केले मी अलका विजय प्रशांत आमची म्हणजे ते चौघांची असे एक पेअरच होते सगळे दोन जोड्या आम्ही सतत या पिक्चरमध्ये त्या पिक्चरमध्ये आम्ही असं असायचो हो। खूप प्रेम खूप आपलेपणा या सगळ्यांबद्दल म्हणजे कलाकार म्हणून तर आहेत पण ते इतके छान मनुष्य होते ना मे अशात्यांबरोबर खूप काम नाही केलं थोडंसंच काम केलं मी पण त्यांच्याबद्दल खूप आदर आणि अक्षरशः वी ऑल मिस द मलॉट कारण ते लेजेंड्स होते रत्न होते आपल्या मराठी सिनेमाचे आणि माझे यजमान दीपक दीपक बलराज त्यांनी महारची साडी जेव्हा पाहिला ना विजयजी तेव्हा त्यांनी तुम्हाला कॉल केला होता तेव्हा अनबिलिवेबल उस जमाने मी हे फिल्म कैसे बनाई इन्होंने म्हणजे तो पण एक फॅन मोमेंट होता की त्यांच्याकडनं ते नॉन महाराष्ट्र नसून त्यांनी मराठी सिनेमा इतक्या छान डिटेलमध्ये पाहिला त्यांनी खूप अप्रिशिएट केला आणि रमेश देव वगैरे सगळेच त्याचे मित्रही होते दीपकचे तर आम्ही सगळेच खूप मिस करतो त्याच्या घरचे गणपती मिस करतो मी आणि अलका नेहमी त्याच्या घरी गणपतीला जायचो रमेशच्या या सगळ्या मुवमेंट्स असतात ते आपल्या मनामध्ये कोरलेल्या असतात आणि कधीतरी आपल्यापासून हे लोक दूर जातात तेव्हा मग निश्चित थोडं आपण मिस करतो त्यांना डेफिनेटली आशा लता विजय विक्रम या सगळ्यांबरोबर मी काम केलेलं आहे आणि म्हणजे आपल्या मराठीत मी बघितलंय की फ्रेंडशिप होते ती खूप चांगली घट्ट फ्रेंडशिप होते म्हणजे एक काय होतं कामामुळे तुम्हाला प्रत्येकाच्या घरी किंवा सारखा फोन करून बोलता येत नाही पण ते मनात असतं ना प्रेम ते आहे म्हणजे आता जर हे ब मला अंगात काहीतरी तरी होत <laughs> खरंच hmm. ना आता ती म्हणाली ना तसंच आहे की याला हिला मी किती वर्षानंतर भेटतो बोलणं आलंड oh. पण कुठेच खरं तुमचं नातं कधी असतं माहितीये जिथे पाच वर्षानंतर सुद्धा भेटल्यानंतर ती गॅप आपण सुरू करू शकतो जिथे सोडलेलं दॅट इज yes. रिअल फ्रेंडशिप आणि मला वाटतं ती मराठीतली आमचं एक कुटुंबच झालेलं होतं तेव्हा